जिंदाबाद कोणाचं म्हणावं याचं कोणतरी भान त्या ठिकाणी राहिलं पाहिजे कोणाचा जिंदाबाद करतो आपण जे दुसऱ्यांच्या लेकराला धडधडीत त्या अंगार आणि बाकी सर्व अंगार अशा पद्धतीचे लोक घोषणा देतात अशा घोषणा बघितल्याच्या नंतर नेमकं समाज मन कुणीकडे उभ्या आणि वारकरी संप्रदाय आहेत आपल्या इकडून आपला फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणायचा म्हणून तुम्हाला याचा नैतिक अधिकार आहे का तुम्ही महात्मा फुले वाचले का तुम्ही शाहू वाचले का आंबेडकर वाचले का शंभर टक्के नाही रयतेचा राजा छत्रपती शिवाजी राजा वाचला का वाचलाच नाही अशी एकंदरीत परिस्थिती त्या ठिकाणी दिसते काही काही ठिकाणी मी इतर प्रश्नावरती त्या ठिकाणी बोलणार नाही परंतु ह्या प्रश्नावरती आपल्याला या ठिकाणी विलंबपणे सांगतो आता जास्त काही हे मंजूर करतो, करतो ते मंजूर करतो नाही तर राज्याचे मुख्यमंत्री अतिशय चांगल्या पद्धतीने या राज्याला डेव्हलपमेंटच्या दिशेने घेऊन त्या ठिकाणी निघालेले आहे त्यांना सहकार्य आणि साथ देण्याची आवश्यकता आहे मधल्या कालावधीमध्ये काय काला आहे की कामापेक्षा जास्त मंजुऱ्या मिळाल्यामुळं तिथं थोडीशी अडचण निर्माण झाली परंतु सर्व लोकांचं समाधान आणि डेव्हलपमेंटच्या बाबतीतलं सुद्धा समाधान हे समाधा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री काही ठिकाणी करतील हा विश्वास आहे